हॅलो, मी वर्षा. माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर इथे बघा, सकाळ सकाळ सगळं आवरलं. सकाळी नाश्ता वगैरे झाला. नाश्त्याला सकाळी केलं होतं, मिसळ केली होती. मस्त असं नाश्ता वगैरे सगळ्यांचा झाला. त्यानंतर ते सियाराचं पण फ्रेश झाली, आंघोळ वगैरे झाले, तिला पण आवरले. आता जेवणाची तयारी करायची आहे. तर आम्ही जात आहे खाली. तर आज जेवणामध्ये मस्त असं स्पेशल काहीतरी करणार आहे, ते मला खूप आवडतं. तर स्पेशल आहे जेवणामध्ये मी करणार आहे मस्त माझ्या आवडीची आणि सगळ्यांना आवडत असेल हरभऱ्याची भाजी. हरभऱ्याची भाजी कोणाला आवडत नाही असं होणारच नाही. कमीच लोक असतील जे हरभऱ्याची भाजी खात नाहीत. मला खूप आवडते हरभऱ्याची भाजी. त्याच्यासाठी इथे मी तयारी करून ठेवली आहे. अगोदरच मी डाळ वगैरे भिजवून ठेवलेली, तुरीची डाळ. इथे बघा, मस्त असा हिरवागार हरभरा आज शेतातला हरभरा हरभराची भाजी आम्हाला मिळाली. सकाळ सकाळ एक बाई घेऊन आलेली आहे आजी ती, आणि शेतातलीच घेऊन आलेली ताजी ती घेतली होती. तर मस्त अशी आता हरभरा हरभऱ्याची भाजी आपण करूया. तुम्हाला त्याची रेसिपी शेअर करते, त्याच्यासाठीच म्हटलं माझी फेवरेट पण आहे तर रेसिपी पण दाखवूया. इथे त्याच्यासाठी कांदा, मिरची आणि तुरीची डाळ मी भिजत घातली होती, ती पण भिजली आहे आता बघा. मिरची मला कमी वाटत होती, त्यानंतर मी नंतर दिसलं तुम्हाला एक मिरची ॲड केली होती. मी मिरची कमी चालते कारण की आमची सियारा पण भाजी आवडीने खाते. सियाराला सगळ्या भाज्या आवडतात, त्यामुळं आम्ही तिला भाजी पण देतो खायला. आणि भाजी खाणं हे मुलांसाठी पण चांगलंच असतं आणि ती आवडीनं खाते भाजी. तर इथं हरभऱ्याची भाजी बघा मी कट करून घेते मस्त अशी, कारण की जराशी लांबडी लांबडी असते त्याला भाजी, त्यामुळं कट करून घेते. कट करून बघा इथं धुवून स्वच्छ मी प्लेटमध्ये काढून घेतले भाजी. आणि बघा इथं एक मिरच्या कमी वाटत होत्या कारण भाजी जास्त होती आणि मिरची कमी वाटली मला, दोनच घेतल्या होत्या आणि एक मिरची घेतली, तीन मिरच्या घेतल्यात. आणि तुरीची डाळ थोडी भिजवलेली आणि आपल्याला त्याच्यासाठी शेंगदाण्याचं कूट पण लागणार आहे. आणि लसूणच्या लसूण जास्त घालायचा भाजीमध्ये, म्हणजे भाजी टेस्टला छान होते. तर कांदा, लसूण, मिरची आणि तुरीची डाळ भिजलेली आणि शेंगदाण्याचा कूट भरडा भरडा बारीक शेंगदाण्याचा कूट घालायचा नाही हरभऱ्याच्या भाजीत, जरासं भरडा असलेलाच घालायचा, मोठा मोठा. इथं बघा लसूण मी ठेचून घेतलं. आता आपण भाजीला फोडणी देऊया. लसूण जास्तच घ्या, कमी लसूण घ्यायचा नाही. तर त्याच्यासाठी मी पॅन घेतला भाजी करण्यासाठी. पॅन तापल्यानंतर मी तेल घातलं पॅनमध्ये. तर तेल आता गरम झालं की आपण फोडणी देऊया. पहिल्यांदा मी लसूण घालणार फोडणीमध्ये. जो लसूण मी जास्त ठेचून घेतला त्यातला थोडा लसूण पहिल्यांदा घालणार आणि नंतर अर्धा राहिलेला लसूण घालणार, म्हणजे त्याचा फ्लेवर छान येतो. असं एकदा करून बघा, तुम्हाला आवडेल. तर तेल बघा तापले आता. तर मी आता पहिल्यांदा लसूण टाकते फोडणीला.
अर्धा लसूण मी पहिल्यांदा इथे बघा टाकला. तेल छान तापले, मीडियम गॅसच आहे, बघू शकताय तुम्ही, मोठा गॅस नाही आहे. लसूण टाकल्यानंतर लगेचच मी कांदा आणि मिरची लगेच टाकणार, कारण की लसूण लगेच करपतो किंवा ब्राऊन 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 असा दिसतोय, म्हणून मी पहिल्यांदा अर्धा लसूण टाकते, कारण की तो कांदा आणि मिरचीबरोबर पण थोडासा ब्राऊन होतोच, कारण जास्त भाजला जातो. आणि त्यानंतर आपण थोडासा लसूण टाकल्यानंतर भाजीमध्ये फ्लेवर छान येतो. तुम्ही असं एकदा नक्की करून बघा. तर सगळं मिक्स मी करून घेते, चांगलं फ्राय करून घेते कांदा, मिरची आणि लसूण ठेचलेला. थोडंसं भाजून झालं की लगेच त्याच्यामध्ये आपण भाजी घालायची. जास्त पण कांदा ब्राऊन वगैरे करत बस करायचा नाही आहे, थोडासा मऊ पडला की लगेच भाजी टाकायची. त्यानंतर बघा आता थोडासा मी ठेवला होता ना लसूण ठेचून, अर्धा घातलेला अर्धा ठेवलेला, तो लसूण ठेचलेला मी फोडणीमध्ये टाकते, थोडासा उगीच परतून घेते. बघू शकताय छान वाटते तसं. आणि असं करा तुम्ही भाजीला, कुठल्या पण भाजीत घालताना असं करा, छान होते भाजी. त्यानंतर हरभऱ्याची भाजी मस्त अशी त्याच्यामध्ये टाकायची. हरभऱ्याची भाजी टाकल्यानंतर छान अशी डाळ भिजवलेली तुरीची, त्याचं पाणी जे तो ते काढून घेतलं आणि दुसरं पाणी थोडंसं मी घातलं होतं त्याच्यात, ते पाणी सकटच टाकायला लागले मी. भाजीला पण भरपूर पाणी सुटते, पाणी एक्स्ट्रा घालायची काही गरज नसते. तर हे आता सगळं आपण मिक्स करून घेऊया. फोडणी खाली घातलेली ती सगळी भाजीला लागली पाहिजे, डाळ वगैरे सगळीकडे प मिक्स हो झाली पाहिजे, असं मिक्स करून घेऊया. तर छान अशी भाजी आपण मिक्स करून घ्यायची. त्याच्यामध्ये अजून मी मीठ टाकलं नाही, आता मीठ टाकायचं त्याच्यामध्ये. भाजी बघा जास्त असते शिजून कमी होते ही भाजी, चवीनुसार मीठ टाकायचं. त्यानंतर मीठ टाकल्यानंतर आणखीन भाजी सगळी मिक्स करून घ्यायची, जेणेकरून मीठ सगळीकडे लागलं पाहिजे, असं छान अशी मिक्स करून घ्यायची. तुम्ही आणि कशा प्रकारे भाजी हरभऱ्याची करता मला नक्की कमेंट करून सांगा, आणि काय वेगळं ॲड करत असाल तर ते पण सांगा, मी त्या पद्धतीने पण नक्की ट्राय करून तुम्हाला दाखवेन. पण अशी पण छान होते.
बघा छान अशी मिक्स करून झाली आहे माझी भाजी. भाजी तुम्हाला जर असंच बिना प्लेट झाकता शिजवायची असेल तर शिजवू शकता, छान हिरवी दिसते जास्त. पण मी आता जरासं प्लेट झाकून शिजवणार आहे. असं प्लेट न झाकता शिजवली तर भाजीला भाजीचा कलर आणखी जरा जास्त हिरवा दिसतो. तर आपण प्लेट झाकून थोडा वेळ शिजू द्यायची भाजी. त्यानंतर तुम्हाला दाखवते. त्यानंतर आपल्याला शेंगदाण्याचं कूट पण त्या म्हणजे त्याच्यामध्ये घालायचं आहे. बघा थोडा वेळ मी ठेवलं, एक पाच मिनटं ठेवली असेल भाजी. अजून त्याला भाजीला अजून पाणी सुटलं बघा. मी पाणी अजिबात काय घातलं नाही, भाजीला सुटलेलं आहे पाणी. तर त्यानंतर हर शेंगदाण्याचं कूट घा घालायचा. हरभऱ्याची डाळ चांगली भिजली होती त्यामुळे लगेच शिजून जाते त्याच्यामध्ये. भा हर डाळ तुम्हाला पटकन भिजाय भिजवायची असेल तर गरम पाण्यामध्ये भिजत ठेवायची, म्हणजे पटकन भिजून जाते आणि आपल्याला पण काम करायला सोपं जातं, लय वेळ वाट बघायला लागत नाही. मला इथे मीठ कमी वाटत होतं म्हणून मी थोडंसं मीठ आणखीन टाकलं. तर आता शेंगदाण्याचं कूट भरपूर असं टाकायचं. शेंगदाण्याचं कूट कंजूसीच करायची नाही, शेंगदाण्याचं कूट घालूनच हरभऱ्याची भाजी खूप छान होते. तर मी भरपूर असा शेंगदाण्याचा कूट टाकला आहे. हा कूट मोठा मोठाच आहे, एकदम बारीक नाही आहे केलेला, मोठा मोठाच भाजीमध्ये कूट चांगला लागतो खायला. बघा भरपूर असा कूट मी टाकला. आता ते मस्त असं सगळं मिक्स करून घेणार छान आणि थोडा वेळ भाजी शि शिजवणार, म्हणजे जेणेकरून डाळ आणि शेंगदाणे पण मऊ पडतील. बघू शकताय बघा मस्त अशी भाजी दिसायली. थोडं अजून पाणी आहे, थोडीशी डाळ कच्ची वाटते, तर तुम्हाला झाल्यानंतर दाखवते. भाजी झाल्यानंतर दाखवते तुम्हाला की कशी झाली. अजून थोडं शिजायला मी इथं स्क्रीनशॉटसाठी असं दाखवत होते, मला थंबनेलला लावायचा होता तो स्क्रीनशॉट मी घेत होते याचा, <laughs> ते तुम्हाला दिसत असेल. त्यानंतर भाजी झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर बघा माझी भाजी रेडी आहे हरभऱ्याची, मस्त अशी टेस्टी भाजी झाली होती खूप. नक्की अशा पद्धतीने तुम्ही ट्राय करा. आणि आजची ही रेसिपी कशी वाटली हरभऱ्याची भाजीची, माझी तर फेवरेट आहे, तुमची कोणती भाजी फेवरेट आहे तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, बाय.